आज आपण पदाधिकाऱ्याची बैठक घेतली, नेमकं या बैठकीचा काय उद्देश होता?
आज अ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं या ठिकाणी पदाधिकाऱ्याची बैठक आपण आयोजित केली होती आणि त्या बैठकीमध्ये येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये सखोल त्या ठिकाणी चर्चा झाली. महाविकास आघाडीच्या संदर्भामध्ये या ठिकाणी चर्चा झाली. आदरणीय अ, नेते आदरणीय रोहिदासरावजी चव्हाण साहेब आणि भुजंग पाटील यांना यांच्याशी चर्चा करून ही बैठक या ठिकाणी घेण्यात आलेली होती आणि या बैठकीच्या अनुषंगानं महाविकास आघाडीमध्ये शिवसेनेला मोठा वाटा मिळालाच पाहिजे आणि तो मिळत असेल तर आपण महाविकास आघाडीसोबत राहू असं सर्वांच्या मतीनं या ठिकाणी एकमतानं ठराव झालेला आहे. आणि येणारी जी जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, शिवसेना पूर्ण ताकदीनं या कंधार लोहा विधानसभा मतदारसंघामध्ये लढेल. ती नगरपालिका असो, जिल्हा परिषद असो, आणि त्याच्यामध्ये कुठलंही अं, पूर्ण ताकदीनं त्या ठिकाणी आपण लढू असा संकल्प सर्व पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी केलेला आहे. आणि निश्चित अं, कंधार लोहा तालुक्यातली जनता आपल्याला शिवसेनेला पूर्ण आशीर्वाद देईल एवढं या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आणि जे काही सूचना माझ्या पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी केलेल्या आहेत त्या सूचनेचा निश्चित विचार करून वरिष्ठ लेवलला त्या सगळ्या गोष्टी तक्रारी असतील त्या सगळ्या वरिष्ठ लेवलला त्या ठिकाणी पदाधिकाऱ्यांना आमच्या अधिकाऱ्यांना सांगून त्या ठिकाणी त्याच्यावर योग्य तो तोडगा काढण्याचा आम्ही निश्चित प्रयत्न करू. पण एवढी गोष्ट शेवटी एकच गोष्ट सांगतो की कंधार लोहा तालुक्यामध्ये सर्वाधिक जागा या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे लढणार आहेत आणि त्याच पद्धतीनं पूर्ण ताकदीनं त्या ठिकाणी लढणार आहे एवढं या ठिकाणी मी सांगतो.
माजी मुख्यमंत्री शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे लोहा दौऱ्यावर असल्याची चर्चा आहे, यासाठी आपलं काय नियोजन आहे?
त्या संदर्भातच आजची बैठक त्या त्या संदर्भातही होती. आदरणीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे साहेब या ठिकाणी शेतकऱ्यांची जी दयनीय अवस्था आहे, खऱ्या अर्थानं शेतकरी माझ्या माहितीप्रमाणे आपल्या बघण्यात तरी एवढा मोठा पाऊसकाळ कधी झाला नाही, एवढं आसमानी संकट आपल्या शेतकरी राजा बळीराजावर या ठिकाणी पडले तरी सरकार हे शंडासारखं कुंभकर्णासारखं झोपलेलं आहे. त्याला हलिलं तरी उठवत नाही, कारण झोपलेल्या माणसाला उठवता येते, झोपेचं सोंग करणाऱ्याला उठवता येत नाही. त्याला तीळ मात्र शेतकऱ्याच्या आत्महत्याचं देणं घेणं नाही, शेतकऱ्याच्या परेशानीचं देणं घेणं नाही, त्याच्या अडचणीचं देणं घेणं नाही. आणि त्याच अनुषंगानं आज खऱ्या अर्थानं बघितलं तर उद्धव साहेब स्वतः चावडीवर जाऊन शेतकऱ्याशी संवाद साधणार आहे, त्यांच्या दुःख वेदना ज्या काय आहेत त्या जाणून घेऊन पुन्हा त्या शेतकरी माझ्या कष्टकरी नाहिरेवाल्याचा आवाज बुलंद करण्यासाठी पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये एक मोठं आंदोलन उभा करण्याच्या दृष्टिकोनातून ते या ठिकाणी येत आहेत. आजपर्यंत मला अभिमान आदरणीय उद्धव साहेबांचा यासाठी वाटतो की महाराष्ट्रातला कुठलाही नेता शेतकऱ्यासाठी रस्त्यावर उतरलेला नाही. आणि मी अभिमानानं सांगतो की शिवसेना एकमेव पक्ष आहे जो शेतकऱ्यासाठी, कष्टकऱ्यासाठी, नायरेवाल्यासाठी रस्त्यावर उतरला, त्याचा निश्चित अभिमान आहे. आणि आमच्या शेतकरी राजाला, आमच्या कष्टकऱ्यांना विश्वास आम्ही शिवसेनेच्या वतीने देतो की जोपर्यंत उद्धव साहेब शिवसेना तुमच्या सोबत आहे, तुम्हाला कसल्याच प्रकारची अडचण त्या ठिकाणी येणार नाही. आज सुद्धा पैसे शेतकऱ्याचे पडलेले नाहीत. बागायत आपल्याकडे आहे, फळबाग आहे, त्यांच्याच सर गव्हर्नमेंटनं लिहून दिलेलं आहे की फळबाग आहे, बागायत आहे, तरी त्यांना कोरडवाहूचेच पैसे त्या ठिकाणी मंजूर करण्याचं काम हे सरकार करत, तेही पैसे पडत नाहीत. आतापर्यंत पैशाचा हप्ता पडलेला नाही. ही ही जी सरकारची दुटप्पीपणा आहे, घोषणा करायच्या वेगळ्या आणि पदरात पडायचं वेगळं, हे जे दुटप्पीपणा आहे हे सरकार आम्ही सहन करणार नाही, शेतकऱ्यावरचा अन्याय सहन करणार नाही. म्हणून उद्धव साहेब या ठिकाणी लोह्या येथे पारडी या गावी सहा सहा तारखेला येणार आहेत. आदरणीय विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे साहेब हे उद्या म्हणजे चार ता ती, तीन तारखेला या पाहणी करण्यासाठी येत आहेत, नियोजनासाठी या ठिकाणी. आणि जे काही आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी त्यांनी फोन करून चर्चा केली की अशी अशी परिस्थिती कंधार लोहा तालुका जिल्ह्याच्या संदर्भामध्ये आहे आणि या ठिकाणी आपण येऊन आमच्या आम्हाला चर्चा करायची आहे. त्यानिमित्तानं ते उद्या या ठिकाणी लोह्यामध्ये येणार आहेत. आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांना त्या पदांच्या सूचना केल्यात आणि त्या पद्धतीने त्यांच्या माध्यम माध्यमातून त्या ठिकाणी बैठक होईल आणि आमचा जो काही निर्णय आहे शिवसेनेचा त्या उद्या त्या त्यांच्या बैठकीच्या नंतर, त्यांच्या चर्चेनंतर आम्ही जाहीर करू.